हिंगणघाट येथे दिंदोडा प्रकल्पग्रस्त नागरिकांचा मोर्चा. रखडलेला दोनशे चाळीस कोटीच्या प्रस्तावाची मागणी, जमिनीचा रास्त मोबदला दिलाच नाही. वर्धाच्या हिंगणघाट तालुक्यात येत असलेल्या दिंदोडा प्रकल्पातील प्रकल्पग्रस्त आज रस्त्यावर उतरले. सुमारे साडेतीन हजार प्रकल्पग्रस्त नागरिकांच्या समस्या कायम आहे. शेतीचा मोबदला, पुनर्वसन आणि रखडलेला दोनशे चाळीस कोटींचा प्रस्ताव या मागण्या घेत या प्रकल्पग्रस्तांनी आज हिंगणघाट आमदारांच्या घरावर मोर्चा नेलाय. पण पोलिसांनी बॅरिकेड लावून हा मोर्चा सुभाष चौक परिसरात रोखून धरला. यावेळी प्रकल्पग्रस्तांनी नारेबाजी करीत रस्त्यावर ठिय्या मांडला आहे. धरणे देत विविध घोषणाबाजी करण्यात आली. हिंगणघाट येथील आमदार समीर कुणावार यांना भेटल्याशिवाय जाणार नाही असाच पवित्रा आंदोलकांनी घेतला आहे. मोठ्या संख्येत प्रकल्पग्रस्त नागरिक यात सहभागी झाले आहे.
आम्ही सर्व दिंदोडा प्रकल्पग्रस्त आज या ठिकाणी मोर्चा घेऊन आलो. याचं पत्र आम्ही आठ दिवसा पहिलेच आमदार मोदयांना दिलेलं होतं, परंतु आज आमदार मोदयांनी या दिंदोडा प्रकल्पग्रस्तांच्याकडे पाठ फिरवल्याचं मग आम्हाला इथे आल्यानंतर दिसलं आणि पोलीस प्रशासनाला समोर करून आज या ठिकाणी आमदार समीर कुणावारांनी आमच्या आम्हाला या ठिकाणी बॅरिकेड लावून आम्हाला इथे थांबवलं. आम्ही वास्तविकता त्यांच्या कार्यालयावर मोर्चा घेऊन आलो आणि सर्व दिंदोडा प्रकल्पग्रस्तांची जमीन दिंदोडा प्रकल्पामध्ये गेलेली आहे. त्यामुळे आता सध्या त्यांनी या प्रकल्पग्रस्तांकडे पाठ फिरवल्याचं दिसत आहे. त्यातलं की ता समुद्रपूर तालुक्यामध्ये आमदार साहेब गेलेले आहे, परंतु सर्व प्रकल्पग्रस्तांच्या भावना सकारात्मक आतापर्यंत होत्या, पण आता स तीन ते साडेतीन हजार प्रकल्पग्रस्त दिंदोडा प्रकल्पामध्ये आहे आणि या सर्व प्रकल्पग्रस्तांच्या शेत्या दिंदोडा प्रकल्पामध्ये अधिग्रहित झालेल्या आहे.
ती काय मागणी घेऊन?
दोनशे चाळीस कोटीचं पॅकेज मुख्यमंत्री मोदयांकडे एक वर्षापासून पडलेलं आहे, परंतु त्यांनी त्या प्रकल्प त्या पॅकेजला मंजुरात दिली नाही. दोनशे चाळीस कोटी म्हणजे आजच्या सरकारला दोनशे चाळीस रुपये आहे, कारण की रस्ते, फ्लायओव्हर या मेट्रो यावर सर्व दिखाव्याच्या दृष्टिकोनातून लक्ष सरकारचं आहे, परंतु सामान्य जनतेसाठी त्यांच्या जमीन आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं होतं. आम्ही अठरा दिवस सातत्याने दिंदोडा प्रकल्पावर महिला भगिनी, आमची लहान मुलं, आम्ही सर्व कुटुंब घेऊन तिथे चुला जलाव आंदोलन सातत्याने अठरा दिवस केलं आणि त्या आंदोलनाला स आंदोलनाला समीर भाऊंनी अठराव्या दिवशी भेट दिली आणि त्यांनी सांगितलं येत्या आठ दिवसात पालकमंत्री होते, चंद्रपूरचे जिल्हाधिकारी होते, जोपर्यंत भेट देत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी ठिय्या देणार असं सर्व प्रकल्पग्रस्तांनी मनात ठाणलेलं आहे. आम्ही त्यांच्याकडे अपेक्षा घेऊन आलो, त्यामुळे त्यांनी आमची अपेक्षा पूर्ण केली पाहिजे असं आम्हाला वाटते.